कळवण तालुक्यातील बगडू नगरीतील बाळासाहेब सूर्यवंशी यांची वयाच्या 24 वर्षी पोलीस प्रशासनामध्ये निवड झाली आणि PSI पदी विराजमान झाले. काम दमदार, कार्यक्षम, कार्यतत्पर, दबंग कामगिरी केल्याबद्दल बाळासाहेब सूर्यवंशी यांची API पदी पदोन्नती झाली. त्याबद्दल समस्त बगडू ग्रामस्थ, युवा मंडळी यांच्याकडून सत्कार समारंभ आयोजित केला होता. बाळासाहेब यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा बगडू येथे झाले, तर माध्यमिक शिक्षण हे सिद्धेश्वर विद्यालय भौर, RKM विद्यालय कळवण येथे झाले, तर कॉलेज सटाणा येथे झाले. स्पर्धा परीक्षा MPSCची तयारी ही पुणे विद्यापीठात झाली. यावेळी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच व्हॉलीबॉल मित्रमंडळ, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.